नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 11 मे 2025 आणि कापूस बाजारभावाचा हा या वर्षीचा शेवटचा व्हिडिओ आहे, म्हणजे या सीझनचा शेवटचा व्हिडिओ आहे. काय आहेत कापूस बाजारभावाचे जाणून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे याला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मध्ये 4 ते 5 दिवस आपल्याला काही तांत्रिक अडचणीमुळे व्हिडिओ बनवता आला नाही, त्यामुळे आजचा हा आपला शेवटचा व्हिडिओ आहे आणि याच्यानंतर आता कापूस बाजारभावाचे व्हिडिओ जे असतील ते तुम्हाला डायरेक्टली ऑक्टोबर महिन्यापासून पाहायला सुरू होतील. त्यामुळं हा शेवटचा व्हिडिओ आहे, नक्की पाहून जा आणि यानंतर आपले कापूस पिकावर संपूर्ण व्हिडिओ चालू होतील. तर 29 mmमध्ये आजचा जो दर आहे हा आहे 54,900 रुपये. 54,900 रुपयाच्या अगोदरचा जर दर तुम्ही पाहिला तर याच्या जवळपासचाच होता 55,000, 55,100, 55,200. फारसा काही बदल याच्यामध्ये नव्हता. आणि कापूस बाजारभाव, कापूस ज्यावेळेस संपत येतो त्यावेळेस बाजारभावामध्ये हालचाली एकदम मंदावून जातात. फक्त शेवटचा जो टप्पा असतो, शेवटच्या टप्प्यामध्ये बाजारभाव उचलतात, मग त्याच्यामध्ये फार तर 500 रुपये, 1000 रुपये, 1,500 रुपयेपर्यंत वाढ होऊ शकते. आता बाजार अशा टप्प्यामध्ये की ज्या टप्प्यामध्ये कापूस बाजार जवळजवळ पूर्णपणे बंद पडला आहे आणि आता आयात निर्यातीचं धोरण आखलं जातं आहे, त्यामुळं कापूस बाजारभावामध्ये आता भाववाढ होणार नाही किंवा भाव आता जे आहेत तर हे संपलेले आहेत असं तुम्ही समजू शकता. तर साधारण दर 8,000 ते 8,400 रुपये आहेत, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, कारण आता मार्केटमध्ये वेगळी चर्चा सुरू आहे की गठन जे आहे हे आयात केलं जाणार आहे आणि गठन जर आयात झालं तर 100% व्यापाऱ्यांचा इथं फायदा होईल, म्हणून व्यापारी रेट वाढत नाहीत. सगळीकडे तीच परिस्थिती आहे. राजस्थानमध्ये 55,600 रुपये दर आहे, मध्य प्रदेश महाराष्ट्रामध्ये 54,900 रुपये दर आहे, कर्नाटक तेलंगणा आणि उडीसामध्ये 54,800 रुपये दर आहे, तर पंजाब हरियाणा आणि गुजरातमध्ये 54,600 रुपये दर आहे. म्हणजे दर जवळजवळ आता स्टेबल आहेत, फार काही वाढ होणार नाही, कारण मार्केट जे आहे संपलेलं आहे. का संपले तर आता जिनिंग जे आहेत ह्या बंद झाल्यात, त्यासोबतच आयातीचं धोरण आखलं जातं आहे, त्यामुळं रेटमध्ये फारसा काही बदल होणार नाही, हे लक्षात घ्या. आजचा हा आपला शेवटचा व्हिडिओ असणार आहे सीझनचा, त्यामुळं आपण पुढचा बाजारभावाचा व्हिडिओ हा सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.